नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. नुकतीच लाडक्या बहीण योजनेचा दुसरा टप्पा पार पडला. या दुसऱ्या टप्प्यामध्ये सुमारे साठ लाख महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा करण्यात आले. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावरती प्रतिमहा दीड हजार रुपये असे दोन महिन्याचे मिळून तीन हजार रुपये आतापर्यंत जमा करण्यात आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेतील पहिल्या टप्प्यामध्ये सुमारे एक कोटी महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा करण्यात आले व आता दुसऱ्या टप्प्यामध्ये साठ लाख महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा करण्यात आले. आता काही महिलांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले नाहीत. ते का जमा झालेले नाहीत याबाबत आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तसेच सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे ज्यांचे फॉर्म रिजेक्टेड झाले होते त्यांना सुद्धा आता संधी मिळणार आहे. त्यामुळे आपण लाडकी बहीण योजनेअंतर्गत परत अर्ज करू शकणार आहोत. याबद्दलची ही माहिती सविस्तर मिळणार आहे. तरी हा व्हिडिओ प्रथम पाहणाऱ्यांनी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम प्राप्त होतील. चला तर मग पाहूया आत्ताची लेटेस्ट बातमी. तर सुमारे पहिल्या टप्प्या व दुसऱ्या टप्प्या अंतर्गत एक कोटी साठ लाख महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. परंतु काही महिलांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत, त्यांचे फॉर्म झालेले नाही, त्यांचे फॉर्म अप्रूव्ड आहेत तरी पण का तर त्यांचे बँक खाते हे डीबीटी लिंक नाहीये. डीबीटी लिंक कसे करायचे या संदर्भातील व्हिडिओ मी बनवलेला आहे. डीबीटी लिंक खाते आहे का नाही ते कसे चेक करायचं या संदर्भातील व्हिडिओ बनवलेला आहे. आणि चोवीस ऑगस्ट पर्यंत ज्या ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह होते त्यांचेच पैसे फक्त आलेले आहेत. पंचवीस ऑगस्टला ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह आहे त्यांचे आलेले नाहीत, त्यांचे पैसे तिसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहेत. तिसऱ्या टप्पा साधारणतः सतरा सप्टेंबरला रिलीज होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर फॉर्म भरून या योजनेचा लाभ घ्यावा. तिसऱ्या टप्प्यामध्ये आता साडेचार हजार रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावे. रिजेक्ट ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेत अशा महिलांनाही सप्टेंबर महिन्यामध्ये संधी मिळणार आहे. तसेच नवीनही फॉर्म सप्टेंबर महिन्यामध्ये भरू शकता. आत्ता सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरल्यास तिसऱ्या टप्प्याच्या अगोदर जर आपला फॉर्म अप्रूव्ह झाला तर आपल्या खात्यावरती साडेचार हजार रुपये येतील. आणि ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेत परंतु पैसे आलेले नाहीत त्यांनी आपले खाते डीबीटी लिंक आहे का चेक करा. ज्यांचे खाते डीबीटी लिंक असणार आहे अशाच महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. तरी सर्वांनी लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्यावा. तसेच आत्ता नुकतेच शिंदे साहेबांनी जाहीर केलेलं आहे की ही योजना ही चालूच राहणार आहे. या संदर्भातील व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो आपण पाहून घ्या. चला तर मग पाहूया कालच्या एकतीस ऑगस्टच्या कार्यक्रमातील काही क्षणचित्रे.
दोन हजार होतील, दोन हजार अडीच हजार होतील, अडीच हजाराचे तीन हजार होतील, तरी सुद्धा ही योजना हे आपलं तुमचं सरकार कदापि बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही, नाही, नाही.
कोणी मायचा लाल येऊ देत, ही योजना बंद पडून देणार नाही.
की जे काही पन्नास हजार फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत यांना सुद्धा पुन्हा फॉर्म भरण्याची संधी ही आपण सप्टेंबर महिन्यामध्ये देणार आहोत. त्यामुळे
आणि ज्यांच्या या, ज्या, ज्यांची आपली योजनेमध्ये नोंदणी बाकी आहे ती नोंदणी अशीच पुढे सुरू राहील.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आपल्या सगळ्या जणींच्या वतीने मनापासूनचे ऋण व्यक्त करते की खऱ्या अर्थानं आपल्याला सक्षम करणारी ही मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana या तीन भावांनी आपल्यासाठी आणली आणि खऱ्या अर्थानं आपल्या सख्या भावाच्या तोडीने जर आपला कोणी विचार केला असेल तर या आपल्या तीन लाडक्या भावांनी केला. म्हणून मी आपल्या सगळ्या जणींच्या वतीने आज त्यांचे मनापासूनचे ऋण व्यक्त करते. आजचा हा दिवस आमच्या सगळ्यांसाठीच अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण सतरा ऑगस्टला राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय वितरणाचा पहिला वचनपूर्ती सोहळा आपण आयोजित केला आणि त्या वचनपूर्ती सोहळ्यामध्ये एक कोटी सात लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण तीन हजार इतका जो लाभ आहे तो जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा वितरित करण्यात आला. आणि आज एकतीस ऑगस्ट रोजी एक ऑगस्ट पासून चोवीस ऑगस्ट पर्यंत ज्या माझ्या माता भगिनींनी या योजनेअंतर्गत अर्ज केले त्या पात्र अर्जांचे जवळपास बावन्न लाख भगिनींना आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने आपण तीन हजार इतकी जो त्यांचा सन्मान निधी आहे हा वितरित करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं एक कोटी सात लक्ष साठ लक्षपेक्षा अधिक लाभ देणारी ही पहिली योजना देशातली ठरलेली आहे, याचा निश्चितपणाने आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे. अजूनच खऱ्या अर्थानं पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आणखीन एक कोटीचं उद्दिष्ट हे आपण त्या निमित्ताने ठेवलेलं आहे आणि सप्टेंबर महिन्यातले अर्ज सुद्धा आम्हाला प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जे उद्दिष्ट आपण महायुतीच्या सरकारने ठेवलेलं आहे की आपल्याला अडीच कोटी महिलांना सक्षम करायचं आहे, तो अडीच कोटीचा टप्पा हा लवकरात लवकरच आपल्या मार्फत त्या ठिकाणी पार केला जाणार आहे. याचा एक पण आम्ही विभाग म्हणून हा निर्णय घेतलेला आहे की जे काही पन्नास हजार फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत यांना सुद्धा पुन्हा फॉर्म भरण्याची संधी ही आपण सप्टेंबर महिन्यामध्ये देणार आहोत. त्यामुळे कोणीही या योजनेअंतर्गत लाभापासून वंचित राहणार नाही, हा प्रयत्न विभाग म्हणून करत आहोत.
दर महिन्याला आपल्या खात्यात फक्त पंधराशे रुपये येणार नाहीयेत, तर दर महिन्याला आपल्या खात्यात सन्माननीय मुख्यमंत्री पाठवणार आहेत स्वाभिमान. मनपूर्वक धन्यवाद. दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ झालेला आहे. जोर.
पुढे पाच वर्ष ही योजना अतिशय व्यवस्थितपणे चालवण्याचा शब्द मी आता राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो. कोणी मायचा लाल येऊ देत, ही योजना बंद पडून देणार नाही. फक्त तुम्ही आशीर्वाद द्या, तुम्ही पाठीशी उभे राहा.
की आतापर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये माझ्या बहिणींनो एक कोटी सात लाख माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे आपण वर्ग केले. तीन हजार दोनशे पंचवीस कोटी रुपये पहिल्या टप्प्यात. दुसऱ्या टप्प्यात लाभार्थी बावन्न लाख लाभार्थी आणि एक हजार पाचशे बासष्ट कोटी रुपये आज या ठिकाणी आपण वितरित केलेले आहेत. मला वाटतं एक कोटी साठ लाखापर्यंत आपण पोहोचलोय. मला मगाशी आमची मंत-, छोटी बहीण मंत्री सांगत होती हे अडीच कोटीपर्यंत या बहिणींच्या नोंदी जातील. मी माझ्या छोट्या बहिणीला आदितीला सांगितलं, तू काळजी करू नको, आम्ही तिघं भाऊ मजबूत आहोत, तीन कोटीपर्यंत गेलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि मग अशी लोकप्रिय झालेली मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana टप्पा दोन आपण पुढे जातोय, टप्पा तीन येईल. आणि हेही सांगतो की तुम्ही विरोधक किती काही म्हटले तरी सुद्धा ही योजना हे आपलं तुमचं सरकार कदापि बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही, नाही, नाही. कायमस्वरूपी आहे, ही माहेरचा आहेर आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, ही योजना बंद होणार नाही. आणि एवढंच सांगतो, तुम्ही जर सरकारची ताकद वाढवली, सरकारची ताकद वाढवली, सरकारची आर्थिक ताकद वाढली. आपण पाहतोय राज्यामध्ये विकासाची कामं सुरू आहेत, अनेक योजना सुरू आहेत. आणि माझ्या बहिणींनी सरकारची ताकद वाढवली तर फक्त आम्ही दीड हजार पर्यंत थांबणार नाही. तुम्ही जशी सरकारला ताकद द्याल, दीड हजाराचे दोन हजार होतील, दोन हजाराचे अडीच हजार होतील, अडीच हजाराचे तीन हजार होतील, किंवा माझ्या बहिणींनो त्याहीपेक्षा जास्ती देण्याची दानत आमची आहे. जेव्हा आमची ताकद वाढेल तेव्हा आम्ही तुम्हाला देताना हात आकडता घेणार नाही. हा शब्द आम्ही तुम्हाला द्यायला आलेलो आहे. आणि म्हणून रक्षाबंधन आणि भाऊबीज पुरती मर्यादित नाही, ही योजना कायम सुरू राहणार. आणि ज्यांच्या या ज्या ज्यांची आपली योजनेमध्ये नोंदणी बाकी आहे ही नोंदणी अशीच पुढे सुरू राहील, हा शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.